उमेदवाराच्या माघारीनंतर वंचितची मोठी खेळी, प्रणिती शिंदेंचे टेन्शन वाढणार. वंचित बहुजन आघाडीने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून राहुल गायकवाड यांना उमेदवारी दिली होती. मात्र अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी राहुल गायकवाड यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. तसेच गंभीर आरोप करत आपल्याला पक्षाचा पाठिंबा मिळाला नसल्याचे सांगितले. आपण काँग्रेस आणि भाजपला पराभूत करण्यासाठी लोकसभेच्या रिंगणात उतरलो होतो, मात्र आपल्यामुळे भाजपचा विजय होतो आहे, त्यामुळे उमेदवारी अर्ज मागे घेतल्याचे राहुल गायकवाड यांनी सांगितले होते. वंचितच्या उमेदवाराचा थेट फटका काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांना बसण्याची शक्यता होती. मात्र राहुल गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने त्यांना काहीसा दिलासा मिळाला होता. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून आतिश मोहन बनसोडे यांना पक्षाचा पूर्ण पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीने व्हीबीए ट्विटरच्या माध्यमातून दिली. सोलापुरातील प्रत्येक वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी व मतदारांनी आतिश मोहन बनसोडे यांना मतदान करावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून राहुल गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र अचानकपणे त्यांना पक्षाला माहिती न देता उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने वंचित बहुजन आघाडीने मोहन बनसोडे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे, असे वंचितच्या वतीने सांगण्यात आले.